तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, Pannaas Varshachi Ghoddaud. लेखक vijay samant, harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. देशातील हिंदूंनी प्रथम एक झाले पाहिजे हे आम्ही सुरुवातीपासूनच म्हणत आलो आहोत. राजीवजींना ते पटलेलं दिसतंय, कारण हिंदुत्वाचा पुरस्कार करणे म्हणजे इतर धर्माचा द्वेष करणे असा अर्थ होत नाही. पण जोपर्यंत या देशातील हिंदू एक होत नाहीत तोपर्यंत या देशाला तर स्थैर्य लाभणार नाहीच, पण इतर धर्मही प्रदूषित झाल्याखेरीज राहणार नाहीत. म्हणून या दृष्टीने राजीवजींचे सरकार जी खंबीर पावले टाकेल त्याबरोबर आम्हीही देशहित डोळ्यासमोर ठेवून सर्व शक्तीनिशी उभे राहू हे आश्वासन आम्ही राजीवजींना देऊ इच्छितो. कारण आमची कडवट भावना अशी आहे की या देशातील गंगाच नव्हे तर जे जे म्हणून पवित्र आहे त्याचे पावित्र्य पडेल ती किंमत देऊन टिकविली पाहिजे. राजकीय पक्षीय मतभेदांच्या पलीकडे जाऊन हिंदू हितार्थ निर्णय जाहीर केल्यावर राजीव गांधींचे कौतुक करणारा हा लेख शिवसेना प्रमुख हिंदुत्वाबद्दल किती संवेदनशील होते हे स्पष्ट करणारा आहे. हिंदुत्व हा विषय शिवसेनेच्या विचारात, झेंड्यात जन्मजातच अदृश्य स्वरूपात वावरत होता हे वरील काही उदाहरणांवरून स्पष्ट होते. शिवसेना प्रमुखांनी राष्ट्रीय कर्तव्याची भावना म्हणून हिंदुत्ववादी विचारांची जोपासना केली होती आणि म्हणूनच एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर शिवसेनेचा विस्तार राज्यव्यापी करण्याचे ठरविल्यावर शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाच्या मार्गावरून राज्यातील राजकीय घोडदौड करण्याचे ठरविले. मुंबई ठाणे शहरी पट्ट्याच्या पलीकडे जाऊन राज्यात राजकारण करायचे म्हटल्यावर प्रथम महाराष्ट्राचा भूप्रदेश समजून घेणे महत्त्वाचे होते. राज्यातील भूभाग विस्ताराच्या ओळखीच्या संदर्भात ढोबळमानाने पाच विभाग मानले जातात. कोकण विभाग, ज्यात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. दुसरा पश्चिम महाराष्ट्र विभाग, ज्यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. तिसरा उत्तर महाराष्ट्र विभाग, ज्यात अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार. चौथा मराठवाडा विभाग, ज्यात औरंगाबाद, बीड, नांदेड, जालना, परभणी, उस्मानाबाद, लातूर आणि हिंगोली.
आणि पाचवा विदर्भ विभाग, ज्यात नागपूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि गोंदिया एवढ्या मोठ्या भूप्रदेशावर राजकारण करत पक्षाचा विस्तार करताना मुंबई ठाण्यातील जनतेला भावणारा मराठी अस्मितेचा विषय चालणार नसल्याने शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाचा व्यापक विषय राज्याच्या राजकारणात आणला. हिंदुत्वाचा विषय व्यापक असला तरी दैनंदिन जीवनातील समस्यांची सोडवणूक करून जनतेला न्याय मिळवून देत पक्षाचा विस्तार करणे हे स्थानिक पातळीवर महत्त्वाचे होते. ग्रामीण महाराष्ट्रात वर्षानुवर्ष सत्ताधारी काँग्रेस पक्षाने आपले सुभे तयार केले होते. प्रस्थापित झालेल्या या सत्ताधारी सुभेदारांच्या विरोधात जिल्हा पातळीवर राजकारण करताना त्यांच्या विरोधात स्थानिक पातळीवर शिवसेनेचा झेंडा घेऊन उभे राहू इच्छिणाऱ्या कार्यकर्त्यांना राजकीय बळ कसे द्यायचे हा मोठा प्रश्न राज्यात विस्तारू पाहणाऱ्या शिवसेनेसमोर होता. मुंबईत matoshree वर शिवसेना प्रमुखांसोबत बसून राज्यात पक्षाचा विस्तारनामा कसा पसरवायचा याबाबत कागदावर आराखडे तयार करणारे मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर असे नेते त्या आराखड्यानुरूप राज्यातील जिल्हा जिल्ह्यातील शिवसैनिकांना मार्गदर्शन करणारे मुंबईतून पाठविलेले जिल्हा संपर्क प्रमुख आणि शिवसेनेची भूमिका ग्रामीण जनतेला बेधडकपणे सांगून राजकीय वातावरण निर्मिती करणारे शिवसेनेचे एकमेव आमदार छगन भुजबळ एवढ्या राजकीय भांडवलावर शिवसेनेचा प्राथमिक स्वरूपातील राज्य विस्ताराचा प्रवास एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू झाला. सगळाच नवथरांचा वावर असतानाही शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांचे नाव, शिवसेनेची व्याघ्र मुद्रा व भगवा झेंडा यांचा अभिमान बाळगत गळ्यात भगवी उपकरणे घालून विस्थापित समाजातले चेहरे नसलेले अनेक तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली जिल्ह्या जिल्ह्यातून एकवटू लागले. कोकण आणि नाशिक विभागात शिवसेनेची थोडीफार बांधणी होती, पण मुंबईपासून फार लांब मराठवाड्यातील औरंगाबाद शहरातही आठ जून एकोणीसशे पंच्याऐंशीला शिवसेनेने प्रवेश केला. राज्यात प्रस्थापित सत्ताधारी काँग्रेस पक्ष प्रमुख विरोधी पक्षांचा नेता म्हणून राज्यात वावरणारे शरद पवार असे तोडीस तोड राजकीय पर्याय असतानाही दूर मुंबईत पक्षाचे प्रमुख केंद्र असणाऱ्या शिवसेनेच्या हिंदुत्ववादी भगव्याचं आकर्षण राज्यातील ग्रामीण महाराष्ट्रातील जनतेला वाटू लागले होते. ग्रामीण महाराष्ट्रात शिवसेनेबद्दल कुतूहल वाटत असताना मुंबईत शिवसेनेचे कार्य धडाक्यात सुरू होते. महापौर छगन भुजबळ यांनी सत्तावीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी गेटवे ऑफ इंडियाजवळ बॉम्बेचे मुंबई असे नामकरण करणारा फलक लावला. या ठरावाला राज्य व केंद्र सरकारने अनुमती दिली नव्हती. याच काळात राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावर मुलीला एम डीच्या परीक्षेत गुण वाढवून उत्तीर्ण केल्याचा आरोप लावला गेल्याने त्यांचे मुख्यमंत्रीपद गेलं व नवे मुख्यमंत्री म्हणून चौदा मार्च एकोणीसशे शहाऐंशीला शंकरराव चव्हाण कार्यरत झाले. मुंबईचे नवे महापौर म्हणून तीन एप्रिल एकोणीसशे शहाऐंशीला दत्ताजी नलावडे विराजमान झाले. मे एकोणीसशे शहाऐंशीला पुन्हा बेळगाव सीमा प्रश्न पेटला. बेळगावमधील कानडी मराठी संघर्षात मराठी नेत्यांनी भाग घेऊ नये म्हणून कर्नाटक सरकारने महाराष्ट्रातील नेत्यांना प्रवेशबंदी केली.
राज्यातील सर्व विरोधी पक्षांनी बेळगावात सत्याग्रह करायचे ठरवले. त्याप्रमाणे Sharad Pawar, S M Joshi, N D Patil यांनी सत्याग्रह केला. त्यांना अटक झाली. शिवसेनेने या विषयावर स्वतंत्र कार्यक्रम घेऊन आक्रमकपणे सत्याग्रह केला. शिवसेनेचे आमदार छगन भुजबळ यांनी वेषांतर करून बेळगावात प्रवेश करून सत्याग्रहात भाग घेतला. छगन भुजबळांचे वेषांतर आणि कर्नाटक सरकारने त्यांना केलेली अटक याचा फारच गाजावाजा झाला. इतर राजकीय पक्षांपेक्षा शिवसेनेची कार्यपद्धती आक्रमक व बेधडक असल्याचा संदेश या घटनेमुळे राज्यातील जिल्ह्या जिल्ह्यात गेला. ग्रामीण महाराष्ट्रात शिवसेनेचा झेंडा घेऊन छगन भुजबळ कुठलाही राजकीय वारसा नसलेल्या बहुजन समाजातल्या वाड्या वस्तीत जाऊन शिवसेनेची भूमिका स्पष्ट करणारी भाषणे देऊ लागले. अल्पावधीतच शिवसेनेचा ग्रामीण भागातील प्रचारक चेहरा म्हणून छगन भुजबळांची प्रतिमा तयार झाली. मुंबईहून जिल्ह्यात जाणाऱ्या अनेक जिल्हा संपर्क प्रमुखांनीही स्थानिक तरुणांना हाताशी धरून शिवसेना पक्ष बांधणीचे कार्य जिल्ह्या जिल्ह्यात वेगाने सुरू केले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मुंबईत भरलेल्या पहिल्या राज्य अधिवेशनाची कल्पना अवघ्या दोन वर्षात आकारास येऊ लागली होती. शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाचे आकर्षण, छगन भुजबळांच्या ग्रामीण महाराष्ट्रभर मुक्त आक्रमक भाषणांचा प्रभाव, जिल्हा संपर्क प्रमुखांचे मार्गदर्शन अशा राजकीय बांधणीतून राज्यातील अनेक जिल्हा तालुका वाड्या वस्तीत स्थानिक जनतेतून शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेऊन राजकारण करू इच्छिणारे नवथर नेतृत्व व कार्यकर्ते जागोजागी उभे राहायला लागले होते. राज्यात शिवसेनेची बांधणीची ही प्रगती पाहून शिवसेना प्रमुखांनी राज्य सरकार, इतर विरोधी पक्ष यांना इशारा देण्यासाठी व राज्यातील जनतेला शिवसेनेचा हिंदुत्ववाद समजावून सांगण्यासाठी मुंबईतील शिवाजी पार्कच्या मैदानावरून दसरा मेळाव्यात आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली. राज्य स्तरावर वलय प्राप्त झालेल्या बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशीच्या या दसरा मेळाव्यात शिवसेना प्रमुखांनी केलेले हे ऐतिहासिक भाषण त्यांच्याच शब्दात खाली देतोय. जमलेल्या माझ्या तमाम बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, तुफान गर्दी झालेली आहे. हिंदूंबद्दल बोलणार आहे, पण जरा वेळाने. गारुडी आल्यानंतर तो सगळंच काही पोतडीतलं एकदम बाहेर काढीत नाही, हळूहळू काढतो. हा बघा नागोबा, ही बघा कोंबडी, हे कबूतर, हे अमुक, असं हळूहळू काढतो आणि त्यातच मजा असते. नाहीतर सगळाच खेळ एकदम आटपून जातो. आज संपूर्ण महाराष्ट्र इथे उभा राहिला आहे. लोकांना वाटत होतं की शिवसेना फक्त मुंबईपुरतीच आहे, पण ती आता चांगली पसरली आहे, खूप पसरली आहे. थोडा काळ लागतो. काँग्रेस तरी काय एकदम उभी राहिली थोडीच, हळूहळू पसरली. आम्हीही चांगले पसरतो आहोत, इतके की मराठवाडा म्हणून जे निवडणुकीचं चांगलं केंद्र आहे ते आपल्या ताब्यात आलेलं आहे. ते शेका पक्षवाले गेली इतकी वर्ष आपल्या मागे शेण लावून घेतायत, पण त्यांना कोणी बैल म्हणायलाच तयार नाही. आणि इतकी वर्ष राजकारणात काढून सुद्धा आणि स्वतःला बैलाची भूमिका घेऊन सुद्धा खटाऱ्याला कधीच बैल मिळाला नाही. खटारा आपला मोकळाच, बिन बैलाचा. नुसतं शेण लावून कोणी बैल म्हणत नसतात. काय केलं त्यांनी या आदिवासींसाठी? शेतकरी, कामगार, कामगारांसाठी काय केलं? आणि आज संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये तेरा तालुके आहेत.
या तेरा तालुक्यांतील दीड तालुका असला नसला तर बाकी सगळीकडे शिवसेनेने भगवे झेंडे फडकवून टाकले आहेत. शंकरराव चव्हाण भला माणूस आहे, भेटतात, बोलतात. त्या दिवशी त्यांनी बोलावलं होतं. सीमा प्रश्नावर चर्चा करण्याकरिता गेलो तर आम्ही तिघेच जण, मी, शरद पवार आणि एन डी पाटील. म्हटलं काय हो, हा काय विरोधी पक्ष आहे, मग बाकीचे कुठे आहेत? तर म्हणे बाकीच्यांना बोलावलं नाही, फक्त तुम्हीच, कोणी नव्हतं ही त्यांची लायकी. मग आमची चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी जेवायला बोलावलं होतं. म्हणजे जेवलो नाही मी. म्हटलं मी येणार नाही, त्या हेगड्यांचा थोबाड पाहू इच्छित नाही. जो माणूस आमच्या मराठी माणसावर अन्याय करतो त्याच्याबरोबर जेवायला मला लाज वाटते. काही मानापमानाचे प्रश्न असतात, नाही गेलो. म्हटलं माणूस चांगला आहे तर या शंकररावांकडून आमच्या काही अपेक्षा आहेत. एक कदरबाज, चांगला, मजबूत, निष्कलंक माणूस, काहीतरी करा हो, आमच्यावर जळता का? महाराष्ट्रामध्ये आम्ही पसरायचं नाही असं काय घटनेमध्ये आहे काय? शिवसेनेने पसरायचं नाही, बाकी सगळ्यांनी पसरायचं. काय पसरता येईल तेवढं पसरायचं. तुम्ही पसरा, आम्ही पसरतो. जरा काय तंगडीला तंगडी लागली की समजायचं आम्ही किती पसरतो आणि तुम्ही किती पसरलात. पण निव्वळ पोटदुखी. तुमच्या कडकडा बोटं मोडण्यामुळे तुम्ही शिवसेनेला अटकाव करू शकणार नाही. किंबहुना आज जरी निवडणुका झाल्या तरी महाराष्ट्राच्या विधानसभेवर माझ्या शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढी जबरदस्त मांडणी आज झालेली आहे. चांगलं काम चाललंय. नुकतंच एक शिबिर झालं. महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यांमधून आलेली तरणी बाण माणसं काय सुंदर मुद्दे मांडतात. पाहिलं काय पाणी आहे. अरे चाळीस वर्ष खुर्ची उबवलीत आणि पाणी देता आलं नाही. शिवसेनेने टँकर्स पुरवले म्हणून लोक आमच्याकडे आकर्षित झाले आहेत. शरद पवारांचं कसलं राजकारण, ते चालले लवकरच देवाघरी. म्हणजे दिल्ली हा त्यांचा देव. त्यांनी जनतेच्या पाठीमध्ये वार केलेला आहे. विश्वासघात याला म्हणतात. इंदिरा गांधींना शिव्या द्यायच्या, राजीव गांधींना शिव्या द्यायच्या, लोकांना दाखवून द्यायचं की आम्ही कसे विरोधक आहोत, कसे आम्ही तुम्हाला वाचवायला निघालेले आहोत, आणि उंबरठ्यावर उभे राहता. राजकारणामध्ये या शरद पवारांचा यशवंतराव चव्हाण झाल्याखेरीज राहणार नाही. पायरीवर बसवलं शेवटी. का घात केलात तुम्ही? या महाराष्ट्रात खास करून हिंदूंच्या दृष्टीने शिवसेनेखेरीज दुसरा पक्ष नाही. त्यानंतर आमच्या राष्ट्रपतींनी बोलवलं. दत्ताजी नलावडेंचा निरोप आला. आमचे जे राज्यपाल आहेत शर्मा, ते म्हणाले, भाई बाला साहब को बुलाइये, झैल सिंग के साथ जरा बात करें. म्हटलं जाऊया. मी आणि नलावडे गेलो. आत जाताना आमचा खिसा कोणी तपासला नाही. आम्ही आत गेलो, आरामात पंचेचाळीस मिनिटे बोललो. आतमध्ये कोणीही नव्हतं, आम्हा तिघांखेरीज. पण त्यानंतर जे शीख राष्ट्रपतींना भेटायला आले होते त्या सर्वांची एसीपीने झडती घेतली. दाढी आणि पागोट्यातही बघितलं, काही ठेवलं तर नाही ना? आतमध्ये तो गोडा असतो त्यात काही हँडग्रेड वगैरे नाही ना? आणखी कुठे कुठे हात लावला मला माहीत नाही.
म्हणजे राष्ट्रपती शीख, शिष्टमंडळ घेऊन येणारे जाणारे शीख, परंतु त्यांची तपासणी झाली, आमची तपासणी नाही झाली. याचं कारण विश्वास गमावलात. या शीख बांधवांकडे आम्ही मोठ्या जबरदस्त अपेक्षेने पाहत होतो की भारत मातेची मान यांच्या मांडीवर असताना हे केसांना गळा कापणार नाहीत, ही अपेक्षा होती. नाही म्हटलं तरी तुमची कुर्बानी होती, एक बलिदान तुम्ही या देशासाठी केलं होतं. असं असताना तुमच्याकडे संशयाने पाहण्याची पाळी का यावी? राष्ट्रपतींना भेटताना, तेही शीख असताना, तुमची सुद्धा तपासणी केली जाते आणि आमची केली जात नाही. बाळ ठाकरे आणि नलावडे यांची केली जात नाही. हा आमच्यावरील विश्वास आहे. हा शिवरायांचा महाराष्ट्र कोणाच्या पाठीत वार करणार नाही.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, Shivsena, Shiv Sena.